रोज तोडायचा?
रोज रोज.
डेली?
डेली.
18 गुंठ्यात रोज माल तोडताय तुम्ही?
रोज रोज.
आणि किती?
रोज 100 प्लस आहे.
3 आकडा पूर्ण झाला ना, 3 अंकी. आपण मागे भेटलो तो 2 अंकी आकडा होता ना, त्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं होतं, 3 अंकी आकडा पार व्हायला पाहिजे आपला, आणि ते झालाय.
हा.
7 दिवसापैकी 6 दिवस तुमचा तोडा होतो.
6 दिवस हो.
महिन्यात 6 चौक 24, 24 दिवस तरी तुमचे तोडा.
तोडा होतो.
आणि मग 24 दिवसाचे 100 किलोने जर म्हणलं तरी आणि तो 3.5
2.5 टन माल झालाच घेऊन. 2.5 टन पहिला 3.5 टन.
आता सोपंच आहे ना.
6 टन.
6 टन झाला.
टोटल किती माल झाला?
6 टन माल झाला.
6 टन.
उत्पन्न बघा, फक्त 40 रुपये धरलं जा तुम्ही तर झाले किती?
2.5 लाख रुपये झाले
2.5 लाख
महिन्याचे.
आनंद आहे ना सर, याच्यापेक्षा दुसरा काय आनंद पाहिजे?
लखपती.
लखपती. 18 गुंठ्यात लखपती.
5,000 रुपये खर्च करून लखपती.
किती? 18 गुंठ्यात लखपती.
बरोबर.
रेकॉर्ड आहे ना, 6 फूट हाईट म्हणजे रेकॉर्ड आहे. 6 फुटाचं काय होऊ शकतं? द्राक्ष बाग होऊ शकते, डाळिंब बाग होऊ शकते, फळबाग होईल, पण वांग होईल का भाजीपाला पिकामध्ये? बरोबर का नाही? नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण ज्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहे तर त्या प्लॉटचे युवा शेतकरी, प्रगतशील शेतकरी संग्राम सर यांचा सत्कार आपल्या SBTच्या वतीनं आपली कोल्हापूरची टीम आणि चाचा हे दोघं जण करताय. कारण उत्कृष्ट वांगा आपल्या हाईटच्या वर म्हणजे 6 फुटाच्या वरती हाईट आणि रेकॉर्ड ब्रेक. पर डेचं किती उत्पन्न?
100 डेली.
100 kg किती क्षेत्रात?
daily. 18 गुंठ्यात.
18 गुंठ्यात 100 किलो प्लस माल काढणारे शेतकरी म्हणून एक SBTच्या वतीनं त्यांचा सत्कार करताय चाचा. एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. कारण ही यशोगाथा जी आहे ही त्यांच्या कष्टाच्या फळाची, बरोबर का नाही? आपला परिचय द्या सर.
माझं नाव संग्राम सर्जेराव चौले, राहणार ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आता आपण कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे, SBT बरोबर तुमचा कसा प्रवास आजपर्यंत झाला याचं एक माहिती द्या आपल्या शेतकरी मित्रांनो.
ओके. ही लावण 1 मेची.
1 मे मध्ये.
हो.
बरं.
अत्यंत पाऊस, अत्यंत पाऊस आपल्याला माहित
अति पाऊस, रेकॉर्ड ब्रेक आहे म्हणजे कोल्हापूरच नाही तर पूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीच्या छायेत होता यावर्षी, बरोबर?
लागणीच्या वेळी भेसळ डोस भरला, त्यानंतर लावण झाली. ह्यांना आंतरपीक होतं, आपल्या मागच्या व्हिडिओ मध्ये होतच.
हो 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 हो.
करटोले होते.
करटोले म्हणजे कारले.
करटोले.
कारली.
हा.
कारले म्हणतो, छोटं कारले, गोड कारले, त्याला करटुले म्हणतात आपल्या इकडे, बरोबर?
हा. हा. करटोले, बरोबर.
त्याचं किती उत्पन्न निघालं?
त्याचे 1.25 लाख रुपये झाले.
18 गुंठ्यात.
हा, 18 गुंठे.
आंतरपीक आणि 1.25 लाख.
जर
गणित जुळतंय का? गणित जुळतंय का चाचा? गणित जुळतंय का?
नाही नाही.
लोकांचं एक एकरामध्ये 1.25 लाख रुपये व्हायला मुश्किल आहे आज.
बेसलोसला काय काय भरलं ते सांगा.
हा.
बेसोडोसला कृषीधन 5 बॅगा टाकल्या होत्या.
18 गुंठ्यामध्ये.
18 गुंठ्यामध्ये. ग्रीन भूमी 1 आणि सॉइल एवढंच पहिल्यांदा टाकलं होतं.
ओके. हा. बर.
पण रिझल्ट कसा येतो हे आपण SBT बरोबर पहिल्यांदाच जोडलं होतं.
हां, बरोबर बरोबर.
आधी आपल्याला रिझल्ट तर घेतला पाहिजे होता.
नक्कीच शेतकऱ्यांचं पहिलं कर्तव्य आहे, पहिलं काम आहे रिझल्ट घेऊन बघणे, नंतर पुढलं पाऊल टाकणे.
हा
बरोबर.
बरोबर.
मग
त्यानंतर आपण रिझल्ट घेतला होता. आपल्या आताच भावाचा कोबी फ्लावर होता.
हां,
आज कुठेही गावात विचारलं सा तर कोणाचाही फ्लावर एवढ्या वर नाही आहे, एवढ्या आकारच्या.
म्हणजे 200 ग्रॅम 250 ग्रॅमच्या वर.
हा आपलं 13-40-13 आणि 50-50
50 50 50 सोडलं.
हां,
नुकतं लिक्विडच सोडलं होतं.
यांना दिलं 50 50 आणि 0 0 72.
पहिलं तुमचं नाव सांगा या.
नमस्कार, माझं नाव सचिन सदाशिव चौले, राहणार टेकुर्ली.
बरं,
मी फ्लावरसाठी वापरलं होतं NPK.
NPK grade. बरं, हां
आम्ही त्याला बेसल डोस भरला नव्हता, कारण की आमची मुलाखत जरा लेट न झाली.
हां, बरोबर. म्हणजे लागण होऊन गेल्यानंतर तुम्हाला माहीत झाली.
लागण होऊन झाल्यानंतर आम्हाला माहीत झाले. मी त्याला दोनच आळवण्या दिल्या होत्या, 13-40-13 आणि 0-0-50 50-50.
50, बरोबर.
त्यानंतर फ्लावर ह्या दिवसात, पावसाळ्या दिवसात कुठेही शेतकऱ्याला कुठल्याही फ्लावर मिळत नव्हता.
बरोबर आहे ना.
आणि जर लावल्यानंतर त्यानंतर एवढं छोटंच गड्डे होते, 50 ग्रॅम ते 70 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम.
सगळ्यात मग 100 ग्रॅम.
आपला गड्डा 1 किलोच्या पुढे झाला होता फ्लावरचा.
वा,
आणि क्वालिटी एक नंबर म्हणजे अशी होती की कच्चा जरी खाल्ला पाकळी तरी ती गुलचाटच लागत होती.
हां, वा, क्या बात आहे,
आणि त्यामुळं कसं मार्केटमध्ये आपलं नाव झाले आणि लोक म्हणत होते, गावातले सुद्धा म्हणत होते, जे जमलं नाही ते हिनी करून दाखवलं.
वा. त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर तुम्हाला काय पहिल्यांदा ग्रोथ वाटली?
ग्रोथ वाटली झाड मी चालू झाल्यापासून 38व्या दिवशी पहिला तोडा केला.
तसं रेग्युलर वांग्याला किती दिवसातून फळ येतं?
45 ते 50, 50 लय काही केलं रासायनिक वर तर 45 ते 50 दिवसाच्या वर तोडा जातो.
म्हणजे त्याच्या आतमध्ये तोडा येत नाही.
नाही 60 दिवस तरी
येत नाही, येत नाही, येत नाही.
45, 2 महिने, बरोबर नाही?
लागतात, रेग्युलर 2 महिने लागतात.
1.25 महिन्यापासून तुम्ही उत्पन्न घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हो.
पहिला तोडा किती निघाला होता आपला?
पहिला तोडा एक 5-7 किलो.
अच्छा, नंतर वाढ किती पटीने होत गेली?
वाढ जसं झाड डेव्हलप होत गेलं तशी वाढ भरपूर होत गेली, कारण दुप्पट होत गेला माल.
बरोबर.
पहिलं किती आठवड्यातनं एक 2-3 एक 10 किलो 5 किलो असा माल गावत होता.
बरं, मग NPK grade चालू केल्यापासून मालाची ग्रोथ कशी झाली?
NPK grade चालू केल्यापासून त्याचा विषयच नाही,
म्हणजे
दररोजच सोडायचं.
रोज तोडाय चालू झाला माल.
रोज तोडायला डेली 18 गुंठ्यात रोज माल तोडताय तुम्ही.
रोज रोज डेली, रोज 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 100 प्लस आहे.
आणि किती? 3 आकडा पूर्ण झाला ना, 3 अंकी. आपण मागे भेटलो होतो 2
हो
2 अंकी होता,
अंकी आकडा होता ना.
हा
त्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं होतं, 3 अंकी आकडा पार व्हायला पाहिजे आपला, आणि ते झालाय.
3 अंकी
कष्टाचं फळ आपल्याला मिळाले, बरोबर नाही?
हो.
तुमच्या अपेक्षा काय, किती दिवस माल चालू शकतो काय?
अजून अपेक्षा आपली 2 महिने तरी आहे, बघूया.
का बरं? हे झाड पाहिल्यानंतर चाचा काय वाटतं, 2 महिने चालू, एक वर्षभर
वर्षभर.
वाढदिवस पूर्ण होणार.
माल, एक वाढदिवस पूर्ण करायचा, बरोबर नाही?
आणि तुमच्या एक लक्षात येते
आता सर कंटाळ्यात हो वांगी तोडायला, म्हणून 2 महिने म्हणाले.
सर,
आता आता सर आपण आता पाहू शकतोय सर.
साईड बिझनेस आहे ना, ट्रॅक्टर आहेत दोन.
असं आहे सर, हे जरी कंटाळले माल पिकवायला, पण खाणाऱ्या ग्राहकाला याची गरज आहे ना.
गरज आहे, गरज आहे.
आज तुम्ही बघा, केमिकलचे माल खाऊन प्रत्येक घरात एखादा पेशंट आहे आज आजारातलं, कोणता ना कोणता आजार त्याच्या मागे लागलेला आहे.
आहे आहे.
मार्केटमधला काय, एकदा ग्राहक आपल्याकडनं घेऊन गेला तर तो दुसरीकडे घेतच नाही, घेतच नाही.
घेतच नाही, रेट काही लावा.
रेट काही लावा, पण रेट बी आपण काय मार्केटपेक्षाही जास्त घेत नाही, कारण काय उत्पन्नच तेवढं आपल्याला मिळतंय, कारण ग्राहक बी जगला पाहिजे.
साधारण काय रेट बसतं? ग्राहक जगला पाहिजे, बरोबर. म्हणजे बरोबर,
आता 100 प्लस वांगे आहेत, आपण 80 निघतो.
म्हणजे 100 रुपये किलोचा माल 80 रुपये तुम्ही विकताय, पण
हा, ह्या प्लॉटला 2च बेसल डोस भरले.
झाले
बरोबर 2 वेळेस सोडत झाले.
हा, आतापर्यंत
बरं,
दोन बेसल डोस वरती आता इतका चांगला
एवढा प्लॉट आहे. आणि जर आंतरपीक नसतं
आणि स्लरी द्यायचा त्याला.
हां,
तर काय मग तो आंतरपिकांना आपला फायदा झालाच, ती गोष्ट वेगळी, पण त्याला जर वातावरण स्वच्छ राहिलं असतं म्हणजे हा
तुम्हाला काम करता आलं असतं, बरोबर की नाही? आज जर वांगे साहेब बघितली, माझ्या मते 60, 70, 100 ग्रॅमच्या पुढे वांगे असेल, बरोबर ना? 100 ग्रॅम
7 दिवसापैकी 6 दिवस तुमचा तोडा होतो.
6 दिवस हो
महिन्यात 6 चौक 24, 24 दिवस तरी तुमचे तोडा.
थोडं होत.
आणि मग 24 दिवसाचे 100 किलोने जर म्हणलं तरी तुमचे 2.5
2.5 टन माल झालाच घेऊन.
2.5 टन, 2.5 टन, 2.5 टन,
आणि तो 3.5 टन
2.5 टन पहिला 3.5 टन, 6 टन,
झाला, पण तो
आता सोपंच आहे ना,
6 टन झाला.
टोटल किती माल झाला?
6
6 टन,
6 टन
टन माल झाला.
6 टन.
हा
6 टन झाला तर रेट काय सरासरी लागला?
सरासरी मी म्हणतोय कालवर आता 80 रुपये 100 रुपये मार्केट चालू आहे. जरी 50 रुपयाने पकडलं सा 6.25, मी म्हणतोय काय 100 रुपये काय
50 राहून दे, 40 धरा, राहून दे,
2.5 लाख रुपये,
हे बघा,
50 रुपये धरलं
2.5 लाख रुपये तर झाले.
महिन्याचा खर्च 5,000 रुपये आणि उत्पन्न बघा फक्त 40 रुपये धरलं जा तुम्ही तर झाले किती
हा
2.5 लाख रुपये झाले.
2.5 लाख रुपये.
2.5 लाख
महिन्याचे?
आनंद आहे ना सर, याच्यापेक्षा दुसरा काय आनंद पाहिजे?
म्हणजे हे लखपती
लखपती. 18 गुंठ्यात लखपती.
5,000 रुपये खर्च करून लखपती.
18 गुंठ लखपती, 18 गुंठ
किती? 18 गुंठ्यात लखपती, बरोबर ना?
लखपती बरोबर.
एक ही शेंडाळी कुठेही मिळणार नाही आपल्याला.
एकही शेंडाळी नाही. वांग्याची हाईट जर बघितली, आता आपण उभं आहे, बरोबर नाही, बेडवरती.
बेडवरती
आता हे जर बघितलं पडलेलं आहे आणि मागची हाईट जर बघितलं, माझी उंची 6 फूट आहे सर, 6 फूट आहे माझी उंची.
बरोबर आहे.
उंचीच्या वर.
तुम्ही बेड उभे, मी बेडच्या लेवलला आहे, म्हणजे 6 फूट हाईट पकडा तुम्ही, बरोबर का नाही? रेकॉर्ड आहे ना, 6 फूट हाईट म्हणजे रेकॉर्ड आहे. 6 फुटाचं काय होऊ शकतं? द्राक्ष बाग होऊ शकते, डाळिंब बाग होऊ शकते, फळबाग होईल, पण वांग होईल का भाजीपाला पिकामध्ये?
नाही नाही नाही.
बरोबर का नाही? आता कांदे पण लावलेले, असू दे असू दे, या इथं
पाणी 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 पाणी
ते वांग्याचं जे खोड आहे सर, आपले जसे डाळिंब बाग किंवा
बघा, डाळिंबाच्या खोडासारखं बघा,
डाळिंबाच्या खोडासारखे खोड आहेत,
पेरू झाड वगैरे, पेरू तसं खोड बघा ना जवळ जवळ.
इकडं बघा, हे खोडं बघा तुम्ही, आणि फुटवा निघालाय त्याच फुट्याला वांगे खालून.
फुटव्याला वांगे.
किती वंचित मध्ये आहे बघा,
इकडं बघा, आणि बंचेस मध्ये
आणि अगदी खोड म्हणजे खालच्या स्टेम खोडापासून अगदी फुलकं आहे, तुम्ही जर बघितलं.
तुम्ही एक बघा ना, आता हे खोडाला इथं नवीन शेंडा निघालेला आहे आणि याला वांगे लागलेले, फुल लागलेले, इकडे बघा.
लागलेच फळ पडले.
म्हणजे एवढं तुम्हाला आज जर दिसतंय आणि खोड अगदी डाळिंबाच्या खोडासारखं आहे,
आणि 6 टन माल, 6 टनला क्रॉस झालाय माल. पण अजून जर संपूर्ण झाड आता इकडे जर बघितलं, हे झाड आपण म्हणजे बांधलेलं नाही, पण विस्तार बघा ना, म्हणजे विस्तार बघा.
मोडलंय ते पूर्ण सर, ते झाड पूर्ण मोडलंय.
आणि हे बघा ना, कळी बघा अगदी शेंड्यापर्यंत बघा,
सर एक सगळ्यात वैशिष्ट्य बघा, एकाच देठातनं 3 कळ्या निघल्या ना,
तीन काळ्या
बंचिंग मध्ये
एकच देठ आहे,
आणि
फ्लावरिंग आहे.
1 2 3. आता हे 2 फळं सेट झालेत.
झाड चिरफळलंय तरी कुठेही त्याला कुठंच कमी नाही.
पूर्ण पूर्ण हे झाले.
बघा फुल पण निघते, वांग पण निघते, म्हणजे त्याच्यात इतकी ताकद आहे ते आज
बुरशी नाही,
ताकद
अर्ध्या फांदीतून सुद्धा बाहेर ताकद पडू राहिलेली, बरोबर की नाही? बघा ना, आता हे सत्य आहे का चुकीचं आहे? बघा बरं, हे फांदी मोडली का नाही
म्हणजे ती फांदी कुठे पिवळी पडली नाही, जी मोडली ती बघा ना, म्हणजे चिरली फांदी तर कुठं शेंड्यापर्यंत जर बघितलं
बघा तुम्ही. अर्ध्याच फांदीतून याला अन्नद्रव्य जाते, बरोबर का नाही? याला पण अर्ध्याच फांदीतून अन्नद्रव्य, पण ह्या झाडा का बघा बरं एकदा, कुठं काही झालंय का त्याला? कुठं वांगे यायला कमी पडलंय, कुठं वांगे यायला कमी पडलंय किंवा फळाला कुठं कमी पडलंय, कुठं काही झालंय का?
काही रोग नाही, कुठलाही काय नाही. हे चुकलेलं वांग बघा केवढं झालं.
काढा बरं एक मिनिट, ते
स्ट्रॉंग असणार.
तुटत नाही ते बघा, खोडाला वांगे तुटत नाही, हुकून राहिलेले वांगे
थोडा तर
चटाकी बघा कसे आहे,
भोपळे झालं किती.
तेल लावल्यासारखे. आपण मी ह्या वांग्याच्याच प्लॉट मध्ये ही लाईन फक्त खायला, घरी खायला म्हणून मिरची लाव, फक्त 5 झाडं लावलेली.
4 ते 5 झाडे लावली होती.
तर त्याचा आता आपण रिझल्ट बघूया. ह्याला असं तुम्ही काय वेगळं केलेलं काय?
काय नाही, ह्या हायस्ट टेक्नॉलॉजी आपली.
म्हणजे जे वांग्यासाठी तुम्ही भेसळ टाकलेलं तोच शेला टाकलाय. आता जर आपण सेटिंग बघितलं तर एका झाडाला किती मिरची आहेत हो?
पानं नाही तेवढ्या मिरच्या आहेत त्याला,
जेवढी पानं आहेत त्याच्यापेक्षा जास्त मिरची आहेत.
जास्त मिरच्या आहेत.
आणि साईज बघितली तर बघा एकसारखी एक समान साईज आहे.
आणि कशी मिळते?
आणि मेन म्हणजे शायनिंग त्याच्यामुळे.
शायनिंग अशी तेल लावल्यासारखी मिरची चककत्या.
हा
खोटं बोलायचं नाही, खरं दाखवायचं.
बरोबर आहे.
नात करते काय यायला लागतंय.
नाद करते का यायला लागते
परवा दिवशी डोस भरलाय ना, आणि पाणी किती दिवस झाले बंद हे पाऊस उघडून?
पाऊस उघडून बघा.
त्यामुळे.
हे बघा ते इथं सुरुवात झालेली आहे बघा, ही जी मुळे सगळं त्याचीच आहे ना. हे बघ, हे बघ, आणि हे बघा तिसऱ्या दिवशी ना इकडं अजून 3-4 दिवसांनी इथं चमत्कार दिसणार आहे तुम्हाला.
हा 100%.
कसला? आपले मित्र येतात, मित्र कोण आहे पण आपला?
पांढरा हा गांडूळ.
काय?
गांडूळ असतील इथे, मी सकाळी बघितले होते, तयार व्हायला लागलेत.
अरे वा, एवढं काय?
हे बा आता बघितले होते काही, हे बा सकाळी तयार व्हायला लागलेत म्हणलं ना,
हा हा हा, हे बघा, हे बघा, म्हणजे हे बघा तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला चमत्कार दिसतोय.
गांडूळ तयार व्हायला लागले. मी सकाळी पाहणी केली होती.
म्हणजे हे जोपर्यंत आहे ना आपल्या जमिनीत तोपर्यंत आपली जमीन कशी आहे?
जिवंत.
जिवंत जमीन आहे. कारण हे जे करताना हे गांडूळ जे करतं ना जमीन, हे जगातला कोणतंच तंत्रज्ञान करू शकत नाही. हे पॉलिनेशन बघा कसं चाललंय. ही मध घेणार, दुसऱ्या मधात बसणार, पॉलिनेशन करणार, बरोबर का नाही?
बरोबर.
म्हणजे जे आपण म्हणतो केमिकल विरहित, तो 100% तुमच्याकडला प्लॉट आत्ता आहे. आणि जय SBT,
जय SBT, जय गुरुदेव,
जय गुरुदेव.
फक्त आता जाता जाता हीच माहिती आपल्या शेतकऱ्यांकडून जर आपल्या तुमच्या स्वतःकडून शेतकऱ्यांना माहिती लागत असेल तर तुमचा एक नंबर द्या.
माझा नंबर आहे 9766368681.
माझं नाव Vijay Anandrao Koigade, Aishwarya agro Kurukali. Mobile number 9403465071.
बरं.
जे शेतकरी मित्रांचे असेच अनुभव आहेत तर त्याच्यासाठी Soil Booster Technology म्हणून आपलं यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही शेतकऱ्यांचे नंबर पण आपण दिलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून आणि खरंच खात्री तुम्ही त्या त्या पिकाच्या बाबतीत तुम्ही खात्री घेऊ शकता. जवळ असेल त्या शेतकऱ्या मित्राचा प्लॉट जर तुम्ही त्याला भेट दिली तर आणखी तुमचा त्याच्यातून आत्मविश्वास वाढणार आहे.
बरोबर.
आणि नक्कीच तुम्ही थोड्या क्षेत्रावर प्रयोग करा, नक्कीच तो तुम्हाला अनुभव पॉझिटिव्ह येईल.
आणि सर तुमचाही एक नंबर द्या जेणेकरून शेतकऱ्यांना तुमच्याशी पण बोलता येईल.
माझा नंबर आहे, माझं नाव सचिन सदाशिव चौगले, राहणार टिकपुर्ली. मोबाईल नंबर 9420456611.
कोण कोण पाहिले?
अहो माझ्याकडे येत नव्हते, मी स्वतः इथं आलो आणि मग त्यांना म्हटलं एकदा करून बघा, पैसे परत नाही झालं तर काढताय किती, तर आठवड्याला 50 किलो, दर एक दिवस आडान 50 किलो देतो, नाही झालं तर पैसे माझ्याकडनं न्यायचं.
हा हा, बर, दिले पैसे परत?
कशाला देऊ आता 100 किलो दररोज काढायला. शेतकरी 10 जमा केलेत आता माझ्याकडे त्यांनी, मी 10 शेतकरी आले त्यांच्यामुळं.
बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट कसं, चांगलं आहे तर चांगलंच म्हणतात.
नक्कीच दिसतंय ना सर.
हा,
आपला स्वभाव.
शेतकरी खोटं बोललं नाही पाहिजे शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांसंग खूप चांगली माहिती दिली.
हा,
सर्वांचे नंबर आहे शेतकऱ्यांचे, मित्रांनी बोलावे, शेतकरी मित्रांनी एकमेकांसंग बोलावं, अनुभव घ्यावा आणि तिथून पुढे डिसिजन घ्यावा, बरोबर नाही?
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.